नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये। तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल। तर आता वाजलेत 5 आणि आता मी चालले पूजेचं सामान आणाय, म्हणजेच की उद्या गुरुवार आहे, लक्ष्मीव्रताचा शेवटचा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला आणि उद्यापनसुद्धा उद्याच करायचा आहे आणि स्वामी समर्थाचा नववा गुरुवार आहे त्या व्रताचा, तर त्याची तयारी करायची। तर फुलं वगैरे काही भाजी वगैरे आणायची, उद्यापन करायचं म्हटलं स्वयंपाक वगैरे करायचा आहे। तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा। तर चला अगोदर येथे मी जे काही सामान घ्यायचं आहे ते घेऊन।
तर आता इथं अगोदर भाजी वगैरे घेते। तर इथं मेथीची भाजी खूप छान अगदी फ्रेश होती शेतातलीच, तर एक गड्डी घेतली, म्हटलं उद्या भाजी वगैरे करता येईल। आणि अशीसुद्धा कोरडीसुद्धा भाजी खूप छान लागते जेवण वगैरे करताना तोंडी लावायसाठी। आणि फुलंसुद्धा फ्रेश दिसली तर फुलंसुद्धा घेतली मी इथं। अजून फळं वगैरे घ्यायचेत आणि लहान मुलींना काय द्यायचं हे अजून काही ठरवलं नाही, बघूया आता काय दुकानात भेटतं ते घेईन। आणि इथं आता 5 फळे घेत होती, केळी पण घेतली कारण पुस्तक आणि केळी आपल्याला सोबत द्यावी लागते। आणि इथं आता 5 फळं घेते, तर आता इथं सुद्धा घेऊन झाले। तर आता पत्री वगैरे घेते आणि गजरासुद्धा घ्यायचा होता आणि लक्ष्मी व्रताचे पुस्तकसुद्धा घ्यायचे होते, म्हणजेच की ग्रंथ। तर सकाळपासून विचार करत होते की आज उद्यापन केलं तर चालेल का, म्हणजे गुरुवारी। तर खूप डोक्यात विचार येतात काय, म्हणजे अमावस्या आहे ना गुरुवारी दिवशी, शेवटच्या गुरुवार दिवशी। नंतर मग पूजाताईंचा व्हिडिओ बघितला आणि सगळ्या प्रश्नाचं म्हणजे निरासन झाल्यासारखं झालं। तर गुरुवारी ते अमावस्या दिवशी असं सगळं म्हणजे आपल्याला असं वाटतं की तो वाईट दिवस आहे असं तसं, पण तसं काही नाही। आपण लक्ष्मीपूजनसुद्धा अमावस्या दिवशीच करतो दिवाळीचं। तर जाऊ द्या म्हटलं, जे आपल्या मनात आहे ते करून टाकायचं, एवढा विचार नाही करत बसायचा। तर आता इथं लहान मुलींसाठी बघत होती मी काय घ्यायचं काय नाही, आणि 2-3 दिवस अगोदर लक्षात आलं नाही, नाहीतर आधीच घेऊन ठेवलं असतं। पण बघूया आता इथं चांगलं भेटलं तर घेईन, नाहीतर मग उद्याच, कारण इथं तर एवढं काही बरं म्हणजे मला जसं घ्यायचं होतं तसं नव्हतंच, तरीसुद्धा मी बघितलं, विचारलं त्यांना।
तर चला खूप वेळ झाला गेला खाली, कारण इकडं तिकडं आणि सामानसुद्धा घ्यायचं होतं, परत रिक्षा वगैरे भेटत नाही ट्रॉफिकच्या वेळेस. तर आता घरी आले, आधी हे सगळं जे पूजेचं सामान आहे ते एका परातीत ठेवलं, जेणेकरून सकाळी सोपं पडेल आणि आपल्याला एका जागेवर सुद्धा ठेवता येईल. तर चला आता हे पूजेचं सामान जे काही 5 फळं वगैरे आहेत आणि लहान मुलींना काही भेटलंच नाही मला, कारण नंतर दुसऱ्या स्टेशनरीत गेले तिथंसुद्धा काही एवढं व्यवस्थित असं नव्हतं. आणि जे चांगले सामान भेटतं ते आमच्या घरापासून खूप लांब आहे, त्यामुळे काही तिकडे गेले ना, नाही तर खूप उशीर झाला होता ना. तर बघूया आता उद्याच गेले तर, नाही तर देईन मी काहीतरी असंच. तर चला आता टोमॅटो आणि मेथीची भाजी आणली. तर म्हटलं आता भाजी अगोदर निवडायच्या अगोदर हे कपडे आहेत ना, आता जसं पावसाळा असल्यासारखंच झालेलं आहे. तर कपडे काय आज सुकली नव्हती आणि कालचीसुद्धा कपडे मी आज दुपारपर्यंत चांगली सुकून दिली, कारण काल तर दिवसभर पाऊसच होता, त्यामुळे काल सकाळी लवकर कपडे धुतले पण ते काही सुकायला टाकले नाहीत, कारण ग्रिल छोटा आहे, गॅलरी नसल्यामुळे ते कालचीच कपडे मी चांगली सुकून दिली दुपारपर्यंत. आणि दुपारीच नंतर मग हे कपडे जे सकाळी धुतलेली होती ती सुकायला टाकली, त्यामुळे सुकली नाहीत कपडे. तर आता म्हटलं स्टँडवर टाकावी वाळायला कपडे, जेणेकरून रात्रभर सुकतील आणि नाही सुकली तर अजून सकाळी बाहेर टाकता येईल जे जाड कपडे आहेत ते. तर हे अगोदर करून घ्यावं म्हटलं आणि नंतरच मग भाजी वगैरे निवडून घ्यावी आणि नंतर स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आणि हे कपड्याचं स्टँड बरं पडतंय, जे की कपाटामागं बसतं आपलं ते हे करून, आणि नंतर मग कधी आपल्याला उपयोग येईल तेव्हा काढता येतं. तर जास्त करून पावसाळ्यातच कपडे सुकत नाहीत, नाहीतर उन्हाळ्यात वगैरे म्हणजे हिवाळ्यातसुद्धा कपडे सुकतात, कारण ऊन कडक असतं, त्यामुळे सकाळी धुतले की संध्याकाळपर्यंत कपडे चांगले सुकून जाते. तर चला आता कपडेसुद्धा सुकायला टाकलेत, रात्रभर सुकतील आता चांगली. तर आता TV पाहत पाहत आता इथं माझ्या आवडीची सिरियल लागलेली, ते आता पाहत पाहत म्हटलं आता मेथीची भाजी निवडून ठेवावी, आता नाही बनवली तरी सकाळच्याला होईल. आणि आता अन्वीसुद्धा बाहेर गेलेली आहे खेळायला, ह्या टायमिंग तिचा खेळण्याचा असतो. होमवर्क वगैरे तिने दुपारीच केलता, कारण मला माहीत होतं मला बाहेर जायचं आहे. आणि नंतर मग आज खूप उशीर झाला, त्यामुळे बघूया आता जरी थोडा राहिला असेल तरी करेल नंतर जेवणाच्या अगोदर वगैरे, कारण उशिराच झोपतो आम्ही आणि तीसुद्धा उशिराच झोपते. तर चला आता इथं भाजी निवडून घेते. तिचं चाललेलं मम्मी हे करू का ते करू का, आणि माझं चाललेलं भाजी निवडायचं आणि सिरियल बघायचं. तर चला आता भाजी वगैरे निवडून घेते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. तर चला आता भाजी वगैरे निवडून घेतली आणि हे टोमॅटो आणलेले ते म्हटले धुवून ठेवावे, कारण काय होतं अन्वीला कच्चे टोमॅटो खूप आवडतात आणि कधी कधी आपण कामात असले की ती तशीच घेऊन खाते, आपलं लक्ष नसलं की. त्यापेक्षा म्हटलं आधीच धुवून वगैरे ठेवावी. आणि धूळ वगैरे रस्त्यावरची बसलेली असते, त्यापेक्षा आपलं अगोदर आणल्या आणल्या धुवून ठेवते. फ्रीज नसल्यामुळे असंच बाहेर ठेवते, काय 1-2 दिवसात संपून जाते. भाजीमध्ये वगैरे टोमॅटो नाही वापरत जास्त करून, फक्त अन्वीला आवडतं टोमॅटो कच्चं खायला, त्यामुळे मी टोमॅटो आणत असते. आणि आता ही बेसन पीठ आहे जे की गावावरून आणलेलं आहे, माझ्या मम्मीने दिलं आहे, दाईचं घरीच बनवलेलं. तर आता ते म्हटलं एका डब्यामध्ये भरून ठेवावं, कारण भरणीसुद्धा रिकामी झालती. आणि वरती असलं म्हणजे कसं सकाळ सकाळ काय बनवायचं म्हटलं की आपल्याला जास्त वेळ <laughs> हे काय त्या पिशवीतनं वगैरे काढायला जास्त वेळ लागत नाही, आपलं भरणीत असलं की लगेच होऊन जातं. तर चला आता हे सुद्धा जे थोडंसं राहिलेलं आहे ते आता मी वरती डब्यामध्ये ठेवते, म्हणजेच की परत संपलं की त्या भरणीमध्ये वतता येईल, टाकता येईल. तर चला आता पटपट असा स्वयंपाक आवरून घेते. आज स्वयंपाकामध्ये शेवग्याची शेंग, भाकरी आणि पांढरा भात. वरण काही नाही बनवायचं, पातळ रस्सा भाजी असल्यामुळे वरणाची काही गरज नाही. तर चला आता पटपट असा स्वयंपाक आवरून घेते. तर आता इथं मी शेवग्याची शेंगाची भाजी बनवणार आहे. तर थोडक्यात रेसिपी सांगते, जशी मी बनवते तशी. मला काय एवढं चांगलं असं येत नाही, म्हणजे मग आमच्यात आहे ना असं साधं सिंपल असं खायला आवडतं, म्हणजे जास्त मसाले, टोमॅटो, कांदा असलं काही आवडत नाही. त्यामुळे गावाकडं जसं बनवते तसंच मी इथंसुद्धा बनवते. आणि इथं आता मी थोडासा जे वाटण असतं, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे. नंतर मग शेवग्याच्या शेंगा आणि नंतर मग जे काही आपले मसाले रोजचे असतात, धना पावडर, परत हळद आणि तिखट, मीठ, तर गरम मसाला हे सगळं टाकलेलं आहे आणि चांगलं भाजून घेतलं. नंतर मग शिजण्या एवढं पाणी ओतलेलं आहे, कारण शेवग्याची शेंग शिजायला जास्त वेळ लागतो आणि पाणीसुद्धा थोडंसं जास्त ओतलं जेणेकरून चांगल्या शेंगा शिजतील. आणि मला खूप म्हणजे खूप आवडती शेवग्याच्या शेंगाची भाजी, त्यामुळे मी सारखी बनवत असते. तर आता हे उकळी आल्यानंतर मग शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आणि नंतर मग थोड्या वेळ उकळी आली की हे शेंगदाण्याचा कूट टाकला की नंतर मग थोडं 10-15 मिनटं कमी गॅसवर चांगली शेवग्याची शेंग शिजवून द्यायची. तर आता हे बघा झालेले आहे शेवग्याची शेंगाची भाजी आणि भाकरीसुद्धा 2 बनवलेत. तर अशी बनवते साधे सिंपल, एवढं काय मला मी काही सुगरण नाही स्वयंपाकात, जसं मी बनवते तेच मी तुमच्याबरोबर शेअर केले आणि तुम्हीसुद्धा बनवून बघा, छान लागते मस्त अशी साधं आणि सिंपल. आणि थोडासा रस्सा म्हणजे भाकरीबरोबर होऊन जातो, छान लागते. आणि भातसुद्धा एका साईडला पातेल्यामध्ये ठेवलेला आहे शिजायला, कारण कुकर खूप मोठा आहे, त्यामुळे मी संध्याकाळी काही कुकर लावत नाही. जर डाळ भात बनवायचा असेल तरच कुकर लावते. तर चला स्वयंपाक वगैरे आवरून घेतला, आता भांडी वगैरे घासून घेते, म्हणजेच की निवांत, कारण सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. सगळं Pooja वगैरे आवरून नंतर उद्यापन करायचं आणि नंतर मंदिरात जाऊन जे काही जर गुरुवारी मी वाचते चरित्र सारामृत, स्वामी चरित्र सारामृत, ते सुद्धा त्यालासुद्धा 4 वाजता जावं लागेल. त्यासाठी लवकर उठूनच हे सगळं आवरून स्वयंपाक, परत अन्वी अजून स्कूलला तिचं आवरणं, हे सगळं करण्यात खूप लवकर उठावं लागेल त्यासाठी. तर चला
तर आता स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते। उद्या जे गुरुवारचं उद्यापन करेल मी तुम्हाला ते उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल। तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल। तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। भेटूया आपण अशाच एका छान अशा ब्लॉगमध्ये। तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.